संभाजी महाराजांचे तुकडे कोणी शिवले? काय घडले मृत्यूनंतर? जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदचा तो काळा दिवस. त्या औरंग्यानं वळवून तुळापूर येथे संभाजी राजांना हालहाल करून ठार मारले. आधी त्या औरंग्याने शंभूराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली, संपूर्णतः शरीराची कातडी काढून घेतली, त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला. त्यानंतर त्यानं राजाचा एक एक अवयव वेगळं करून औरंग्याच्या आदमीवरून त्याचा तो तुकडे केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला. आत्तापर्यंत राजाचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजांना तो तुकडा झालेला देह आपल्यात सामावलेला पाहून जणू रडत होती. ते विखुरलेले तुकडे पाहून तिचेही हृदय जणू तुटत होते. राजाचं ते शौर्य आणि भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होते. त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थरारत होतं. आपल्या शंभूराजांचा देह विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता. इतका सूर शूर राजा, पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यांपाशी जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती. औरंग्यानं तसा आदेशही काढला होता. त्यानं फरमान सोडलं होतं की कोणी जर का शंभूराजांना शरीराला हात लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील ते जे राजांचे झाले. औरंग्यानं दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यांवरती लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरथरत होते. रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते. आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती. अरे, ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवदान केलं त्याच्यासाठी पुढे व्हा, असं जणू आव्हान करत होती. पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते. पाहत पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो ग्रुप अंधार जाऊन सूर्याची किरणे, सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली. त्या गावात राहणारी जनाबाई ही परटीनच परटिनीचं काम करत होती. ती पाटलांच्या घरी कपडे धुवायचे काम करत होती. नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलांच्या घरी कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली. जेव्हा तिने कपडे धुणं धुवायला बसली तेव्हा तिला ते रक्तांना माखलेले तुकडे काठी पडलेले दिसले. तिला प्रथमतः कळलेच नाही की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजाचे आहेत. तिला असे वाटले की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडलेले आहेत, कारण तिथे तिने जवळजवळ जाऊन पाहिले नव्हतं. कपडे धुत असताना एक आतडं तिच्या हाती लागलं. तेव्हा तिने ओरडून म्हटलं की माणसानं साऱ्या लाजा सोडल्या, आता अशी आतडं देखील पाण्यामध्ये सोडायला लागलेत. तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आतडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलांचे म्हणजे संभाजी राजाचे आहेत. काल औरंग्याने राजाचे तुकडे करून या पाण्यात फेकले. तू तिथे जाऊ नकोस, नाहीतर औरंग्याची लोक येतील आणि तुला पकडून नेतील. त्यावरून त्याच्या भीतीमुळे सारे लोक आज घरात दडून बसले आहेत. तू देखील घरी निघून जा. आपल्या संभाजीराजांच्या तुकडे शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबरच तिच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागले. तशीच उठली आणि गावाकडे पळाली. ती दामाजी पाटलांच्या वाड्यात आली. आता सर्वत्र शंभूराजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती. बघता बघता सर्व गावात लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले. आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते. परंतु प्रत्येकजण अश्रू गाळत होता. तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होता. ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की, आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकाचं रक्त हाडमासं आपल्या गावात आलेलं आहे. हे असंच नदीकिनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेलो आहोत, या गोष्टीचा खूप दुःख वाटत आहे. गोरखनाथांचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेल्या गोविंद महाराज लांबूनच बोलला, तुमचं बोलणं खरं आहे. आपल्या शिवाजीराजांनी आपल्यावरती, आपल्या मुलाबाळांवरती, आपल्या उपकार कमी आहेत का?
मुलखांवरती केलेले.
आज त्यांच्या लेकराची आतडी कोथळा गाव शिवाराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावं.
हे शोभून नाही दिसत. तेव्हा तिथे असलेले दामाजी पाटील म्हणाले, तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे. जितकी तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटत आहे. पण करणार काय? गावाच्या सभोवताली चार पाच लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे. त्या बादशहाची ताकद खूप मोठी आहे. रक्तमांसाला कोणी शिवू नये असं त्याने फरमान काढलेलं आहे. तेव्हा एकानं म्हटलं, खरं आहे. कारण पंच पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेले आहेत, तर मग आपणच पुढाकार का घ्यावा? हे सारे ऐकून गावकरी आपल्या घराकडे परतले. भाकर खाऊन सगळेजण पडले होते. झोप तर तशी कोणालाही येत नव्हती. सगळेजण विचारांच्या गुंत्यामध्ये होते. पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती. आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनाने पक्कं केलं होतं. ती सरळ पाटलिणीच्या वाड्यावर गेली. तिने आजूबाजूच्या स्त्रियांना गोळा केलं. शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयी गोष्टी काढून ती एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागली. राजाच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीज हेलावून गेले होते. असे बोलता बोलता रात्रभरीत रात्रभरीत झाली, पण कोणीही आपल्या घरी जाण्यासाठी हालत नव्हतं. आपण काहीतरी केलं पाहिजे हे एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. तेव्हा त्या पाटलिणीने मंदिरातील गोरखबुवांना बोलावून घेतलं. हे सारं पाहत असताना असताना तो गोविंद पुन्हा तिथे येऊन पोहोचला. आपल्या हातातील काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला. थोड्या वेळाने बोलू लागली की, जर आम्ही संभाजी महाराजांचं मांस गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशहा करून करून आम्हाला काय करणार?
गाव जाळेल इतकंच ना? आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली. तेव्हा गोरखनाथ बुवा देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदीकिनारी एखादा बेवारस मृत शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिली पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे, असं शास्त्रांमध्येही सांगितलं आहे. तेव्हा लांबूनच त्या गोविंदाने आवाज दिला आणि सांगितलं की इथे तर आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडले आहेत. आम्ही मात्र सगळे नामर्दासारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत. ज्या राजाने आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वाही केली नाही तिथे आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत. हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी सळसळली. चला नदीकाठी आपल्या राजाचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊ. सर्वत्र एकच आवाज उठला. सर्वत्र काळभोर काळोख होता. पण त्यावेळी त्या सर्व लेकींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता. साऱ्या जणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या. तो होणारा गलका दामाजी पाटलांच्या कानावर देखील गेला. आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले. तो आपला पत्नीस म्हणाले, कारभारीणबाई, हे काय चालवले? बादशहाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळते का तुम्हाला? तेव्हा पाटलीण म्हणाली, माझ्या शिवाजी राजाच्या लेकराचं मांस घारी गिधाड्यांना देण्यापरीस ते आपण आणलं तर काय वाईट? असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर, निघतो आम्ही. पाटलीण रागानेच वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबरच जनाबाई आणि त्या वडू गावातील सर्व स्त्री शक्ती देखील झपाट्याने बाहेर पडल्या. त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली होती. हातात काठी घेऊन गोविंदस सगळ्यांच्या पुढे चालत होता. सर्वजण नदीकाठी पोचले. सर्वत्र अंधार होता. शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशहाच्या फौजेची भीती देखील होती. बायांनी पाठीमागे पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती. त्या पुरुष मंडळींमध्ये दामाजी पाटील देखील होते. आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक गाढ झोपी गेले होते. सर्व गावकरी दबकत त्या नदीच्या किनारी आले. तेथे त्यांनी कुणाचा चुल्हा पेटवला. मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले. राजाचे कान, बोटे, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पागुटे सोडले आणि त्यामध्ये राजाचे येथील मांसाचे तुकडे, शरीराचे अवयव गोळा केले. त्या अंधारातच ते मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले. काही जणांनी आपल्याकडे घराकडे धाव घेतली आणि कोणी शेणकुटे आणली, कोणी लाकूड फाटा आणला. दहनाची सर्व तयारी झाली. पण तेव्हा मात्र सर्वांना एक प्रश्न पडला, राजाची चिता रचायची कोणाच्या जागेत?
दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते. पण जमीन ही कोसभर अंतरावरती होती. त्या जागेतून बादशहाचा तळ देखील अगदी जवळच होता. बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरले होते. सर्व गाव एकमेकांमध्ये कुजबुजत होते. लोकांची ही कुजबूज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला. गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडे त्याने बोट केले आणि म्हणाला, हे आम्हा महारांची वतनी जमीन आहे. इथे आमच्या जमिनी जमिनीत अग्नी द्या शंभूराजांना. समाजापुढे जाऊन बादशहाच्या लोकांची संकट आले तर आम्ही कुठेच कुठेही निघून जाऊ. आम्हाला गरिबांच्या ताटात घुगऱ्या खाणारा राजा आहे आपला शंभूराजा, हे आम्ही विसरू शकत नाही. मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं. बादशहाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्यांना उभे राहून लक्ष ठेवायला सांगितले. अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच अडवा. गोफणीतल्या दगडाने प्राण गेले तरी चालतील, पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये, असे फर्मान दिलं. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिले. शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडाधडा पेटू लागली. त्या ज्वाला त्या काळाकुट्ट आसमानाला भेजू लागल्या. सगळे गावकरी ढसाढसा रडत होते. स्त्रिया धायमोकळून रडत होत्या. लोक गुरासारखे हंबरडा फोडत होते. आरं रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठे आलास रे पाखरा, असे शंभूराजा, अरे शंभूराजा. सर्वांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. तांबडं फुटायच्या आधीच चिता बुजवली गेली. शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले. शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली. तो गोविंद महार म्हणजे रायाप्पा महार यांचा मावस भाऊ. त्या जनाबाईचे, राधाई पाटलिणीचे, त्या गावातील लोकांचे आणि गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. तो मरणाचा औरंग्या फक्त मेला, पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.